हॅलो, नमस्कार. आता सध्या सर्वीकडे खूप पाऊस सुरू आहे आणि अशा टायमाला आपल्याला बाजारात जायला कंटाळा येतो, तर मग घरात काही भाजी नाही तर हा एक सोपा पर्याय आहे जो आपण आज बनवणार आहोत. ही भाजी खूपच टेस्टी लागते. ही जास्ती करून गुजरातची रेसिपी आहे. ही गुजरातमध्ये जास्ती बनवली जाते, कारण गुजरातमध्ये लोकांना चटपटी वस्तू जास्ती आवडते. तर मग आपण ही आज तीच भाजी बनवणार आहोत, जी तुम्हाला बाजारात भाजीपाला घ्यायला नाही गेले तरी करू शकतात. तर बघा, तुम्ही बघू शकता इथं मी कढई ठेवलेली आहे.
आपली कढई व्यवस्थित गरम झाली की मग त्यात 2 पड्या असं तेल घालायचं. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यात थोडी राई, थोडं जिरं, थोडीशी हिंग आणि त्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे तो घालायचा. ही भाजी अगदी 10 मिनिटात बनवून तयार होते. त्यानंतर त्यामध्ये एक तेजपत्ता आणि लाल सुकी मिरची घालायची. ही भाजी बनवायला खूपच सोपी आहे आणि ही मुलांना तर भरपूर आवडते. कांदा हा थोडासा गुलाबी होईपर्यंत परतत राहायचा आणि तो असा ह्याप्रमाणे बारीक बारीक लांबट चिरला तरी सुद्धा चालतो. हा बघा, आपला कांदा व्यवस्थित गुलाबी असा झालेला आहे. आता त्यानंतर बघा, याच्यामध्ये लाल मिर्च पावडर आणि हळद घातलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चम्मच असं धना पावडर घालायचं. थोडासा किचन किंग गरम मसाला.
आणि पावभाजी मसालासुद्धा थोडासा घालायचा. ही भाजी पावभाजीला सुद्धा टक्कर देईल अशी बनते. आता त्यामध्ये मी टोमॅटो हा चोपरमध्ये कट केलेला आहे. याचप्रमाणे थोडासा बारीक, तुम्हाला जर एकदम बारीक चिरता आला तरीसुद्धा चालेल, पण मिक्सरमध्ये ग्राइंड करायची आणि जास्ती पेस्ट करायची नाही आहे. आणि मध्यम आचेवर या मसाल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ, आपली भाजीला लागणारं मीठ आताच घालायचं आहे. मीठ घातल्याने आपला टोमॅटो लवकर मेश होतो. हे बघा, त्यानंतर थोडंसं पाणी घालून, पाणी एकदम जास्तीचं घालायचं नाही, थोडं थोडं करून घालत राहायचं, जे करून आपला मसालासुद्धा व्यवस्थित परतला जातो आणि तो कढईला चिटकत पण नाही. गॅसची आच ही मध्यम राहू द्यायची आणि पाणी घालायला थोडा पेशन्स ठेवायचा.
हे बघा, आपला मसाला एकच नंबर दिसत आहे. असाच तुम्ही मसाला जरी चपातीसोबत खाल्ला तरी टेस्टी लागतो. पण आपण अजून ह्याच्यात काहीतरी घालणार आहोत, जे करून आपली भाजी अजून टेस्टी लागेल. भाजीमध्ये पाणी एकदम जास्ती घालायचे नाही, आपल्याला थोडंच पाणी लागणार आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडलीच तर माझी रेसिपीला शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची मला भरपूर गरज आहे, तर सपोर्ट करा. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि आपली भाजीला बघा आता व्यवस्थितशीर उकड आलेली आहे. बस आपल्याला इतकीच ग्रेव्ही करायची, जास्ती पाणी घालून पातळ करायचं नाही. आता बघा, त्यानंतर आपण याच्यामध्ये जो फरसाण आपण मुलांना खाऊसाठी आणतो तो घालायचा. हा फरसाण आधीच चटपटा असतो आणि त्याला जर आपण ह्याप्रमाणे ग्रेव्ही करून त्यात घातला तर आपली भाजीसुद्धा एकदम चटपटी अशी बनते. तर एकदा तुम्ही नक्की ह्याप्रमाणे फरसाणची भाजी करून बघा.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, ही भाजी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये बनवून बघितल्यानंतर सांगा, कारण ही कशी लागते ती तुम्ही बनवून बघितली तेव्हाच तुम्हाला समजेल. हिची चव एक नंबर लागते. हिला फक्त आता 2 मिनटं आपण एकदम गॅस सिम करून त्याच्यावरती ठेवायची आहे. जास्ती वेळ गॅस चालू राहू द्यायचा नाही, नाहीतर आपली जी फरसाणमध्ये शेव असते ती पूर्ण मेल्ट होईल. ती गरम पाणी आपोआप शिजते, त्यासाठी जास्ती वेळ गॅसवरती चालू राहू द्यायचा नाही. बस, आपली भाजी आता रेडी झालेली आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. बारीक चीर येईन का? लिंबू आण. ही खूपच टेस्टी लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा, तर तुम्ही आपली शेवभाजीसुद्धा विसराल, अशी हिची टेस्ट असते. त्यानंतर बघा, त्याच्यावरती याप्रमाणे बारीक कांदा घालायचा.
थोडीशी कोथिंबीर घालायची आणि लिंबू पिळायचा, जे करून आपली भाजीची चव अजून एक स्तराला वरती जाणार. बघा, तर नक्की तुम्ही ह्याप्रमाणे भाजी करून बघा आणि जर तुम्हाला बनवल्यानंतर खाल्ल्यावर आवडलीच तरच माझी चॅनलला सबस्क्राईब करायला या. धन्यवाद. आपण भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.